नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण मिक्स पिठांचे वडे करणार आहोत. हे वडे खूप छान होतात, सगळे वडे असे छान फुगतात, अजिबात तेलकट होत नाही, छान खुसखुशीत होतात, वातड होत नाहीत आणि चवीला तर खूपच छान लागतात. आणि या वड्यांबरोबर आपण एक लाल बटाट्याची भाजी करणार आहोत. साधी सोपीच आहे पण खूप छान, हे कॉम्बिनेशन खूपच छान लागतं, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मिक्स पिठाचे वडे करण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलं आहे बघा. इथे मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कुठलीही वाटी घ्या आणि त्या वाटीने हे प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासाठी आपण एक वाटण करणार आहोत. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि एक चार ते पाच हिरव्या मिरच्या. म्हणजे आता तुम्हाला तिखट किती लागणार आहे त्यानुसार तुम्ही घ्या. आता मी हे पहिला जे मसाला घेतला हे पहिला वाटून घेते आणि मग आपण याची कणिक मळूया. आता हे वाटताना याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, पाणी न घालताच आपण याला वाटायचं आहे. इथे एक परात घेतली आहे. अगोदर ही सगळी पिठं परातीमध्ये मिक्स करून घ्यायची. ही सगळी पिठं मी चाळून घेतली आहेत. हे वडे खूप छान असे खमंग असे होतात. सगळी पिठं असल्यामुळे हे पौष्टिक देखील आहे आणि चवीला तर खूप छान लागतात. आता ही सगळी पिठं घातली आहेत. आता याच्यामध्ये आपण आपल्या अंदाजाने मीठ घालायचं. याच्यात घालते एक चमचा हळद, एक पाव चमचा हिंग. पहिला हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालं की आपण जे हिरवं वाटण करून घेतले ते याच्यात घालायचं आणि हे अगोदर सर्व सगळ्या पिठाला हे वाटण अगोदर व्यवस्थित चोळून घेते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालंय. आता मी इथे साधं पाणीच घेतलंय, ते थोडं थोडं घालायचं. आता एक लक्षात ठेवा, पीठ भिजवताना हे खूप सैल नाही करायचं. आपण पुरीचं पीठ कसं मळतो घट्ट, तसं हे अगदी घट्ट मळायचं, म्हणजे आपले वडे असे तेलकट होत नाही, छान होतात. आता हे बघा, हे थोडं थोडं पीठ असं पाणी घालत पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मी पहिला पीठ मळते आणि मग तुम्हाला दाखवते.
इथे बघा, हे पीठ मळून तयार आहे. मी असं एकदम घट्ट पीठ मळलं आहे. आता हे झाकून एक अर्धा तास असंच ठेवूया आणि याच्याबरोबर खाण्यासाठी मी एक अगदी साधी सोपी अशी लाल बटाट्याची भाजी करणार आहे, ती पण तुम्हाला दाखवते. आता लाल बटाट्याची भाजी करण्यासाठी इथे मी चार बटाटे सालं काढून असे खूप मोठेही नाही आणि खूप लहानही नाही अशा तुकड्यांमध्ये कट करून घेतलं आहे आणि पाण्यात घालून ठेवलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता आपण हे फोडणीसाठी वापरणार आहोत आणि याच्यासाठी आपल्याला एक साधा मसाला करायचा आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण अगदी थोडं पाणी घालून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि मग आपण ह्या भाजीला फोडणी घालूया. आता भाजी करण्यासाठी बाजूला कढई ठेवले, त्याच्यात तेल घातलंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची, जिरं घालायचं, याच्यात घालूया कांदा आणि थोडा कढीपत्ता. हे थोडं हलवून घ्यायचं. कांदा थोडासा भाजून घेऊया. ते कांदा भाजत आलाय, याच्यात घालूया टोमॅटो. टोमॅटोही थोडा परतून घेऊया. आपला टोमॅटो परतलाय, मी गॅस कमी केलाय. याच्यात घालायची आहे चटणी, म्हणजेच आपला कांदा लसूण मसाला. आता तुम्ही किती तिखट खात असाल त्यानुसार चटणी घाला. याच्यात मी एक आणि थोडीशी घातली आहे. थोडी हळद घालूया आणि इथे मी अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला दोन्ही एकत्र केलं आहे, तेही याच्यात घालूया. गॅस कम, आपण जेव्हा मसाले घालतो त्यावेळेस गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे आपले मसाले जळत नाहीत. असं थोडंसं परतायचं. थोडं परतून झालं की आपण जे खोबरं, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेतलं होतं ते याच्यात घालायचं. हे बघा, हे असं थोडं परतायचं. ही भाजी साधी सोपीच आहे पण चवीला खूप छान होते. आणि हे जे आपण आता तिखट वडे करणार आहोत त्याच्याबरोबर तर ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आमच्याकडे असे वडे असले की आम्ही अशीच भाजी करतो लाल, म्हणजे साधी सोपी आहे पण चवीला छान आहे. आता हे थोडं परतलं की याच्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. बटाटे असे मध्यम आकारातच चिरायचे, म्हणजे शिजायला खूप वेळ लागत नाही, पटकन शिजतात. खूप मोठे केले की त्याला वेळ लागतो. ही भाजी झटपट होते, त्याच्यामुळे थोडे अशी मध्यम ह्याच्यातच बटाटे कट करायचे. मिक्स करूया.
आता गॅस मी थोडासा वाढवते. मसाले जर आपले जळाले तर भाजीची चव पूर्णच बदलते, त्यामुळे मसाले घालताना नेहमी गॅस कमी करायचा आणि मगच आपले मसाले घालायचे. आता याच्यात घालूया मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी हा बटाटा मसाल्यांबरोबर एक दोन ते तीन मिनिटं असा व्यवस्थित परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. कुठलीही भाजी करताना भाजीमध्ये अति पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव जाते. अगदी ते बटाटे बुडेल इतकंच पाणी घालायचं आणि अधूनमधून चेक करत राहायचं. जर बटाटा कच्चा असेल आणि पाणी कमी झालं असेल तर वरून अजून पाणी घाला, पण एकदा एका वेळी खूप पाणी नाही घालायचं. आता हे असंच आपण झाकून ठेवूया आणि अधूनमधून चेक करत मी याला व्यवस्थित शिजवून घेते. आता आपण भाजी बघूया. हे बघा, बटाटा जर असा तोडून बघितला तर तो व्यवस्थित शिजला आहे. भाजी आपली आता तयार झाली आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण वडे करायला घेऊया. इथे बघा, हे पीठ मी अर्धा तास ठेवलं होतं. खूप जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर पीठ पातळ होतं. आता हे पीठ बरोबर आहे. आता काय करायचं, हाताला अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि याचे लहान लहान गोळे करून घ्यायचे. हे बघा, असे या साईजचे छोटे छोटे गोळे करायचे आणि पोळपाटवर आपण हे लाटून घेऊया. थोडंसं तेल लावायचं खाली आणि अगदी हलक्या हाताने लाटायचं. याच्यात कसं सगळी पिठं असतात, त्यामुळं हे आपल्या पुरीसारखं असं हे नसतं, म्हणजे कडक असं पीठ, त्यामुळं हलक्या हाताने लाटायचं. हे बघा, असं खाली तेल लावायचं आणि मग दरवेळी काही तेल लावण्याची गरज नाही आहे. जर तुम्हाला वाटलं चिकटतंय तर तेल लावायचं. आणि जर समजा चुकून तुमचं पीठ पातळ झालं तर काय करायचं, प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि आपण प्लास्टिकच्या कागदाला थोडं तेल लावायचं. म्हणजे आता ह्या पोळपाटला कसं खाली तेल लावलं आहे तसंच प्लास्टिकच्या पेपरला तेल लावायचं आणि त्याच्यावरती हळूहळू हाताने आपण वडा कसा पसरवतो तसं असं असं बोटांच्या सहाय्याने पसरून घ्यायचं आणि तसे त्याचे वडे करायचे. तसे केले तरी छान होतात. आता हे मी दोन लाटून घेतलेत. आता हे तळायला घेऊया. ते बाजूला तेल गरम करायला मी ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्याच्यात हा वडा सोडून घेऊया. त्याला थोडं वर येऊ द्यायचं.
हे बघा, आणि मग याला झाऱ्याच्या सहाय्याने असं हळूहळू प्रेस करायचं. तेल व्यवस्थित गरम पाहिजे, कमी तेलावरती करू नका, नाही तर खूप असं तेलकट होईल आणि ते फुगणार नाही. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम करायचं आणि मग त्याला तळून घ्यायचं. तर याला परतूया. हे वडे चवीला खूप छान लागतात, म्हणजे टेस्ट एकदम मस्तच येते. आणि जे आपण बटाट्याची भाजी केली आहे त्याच्याबरोबर तर ते कॉम्बिनेशन खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही असे वडे नक्की करा. हे बघा, तर दुसरी बाजू करूया. तर ही बाजू व्यवस्थित भाजली आणि खूप असं खूप वेळ असं उलटपालट करायचं नाही. आता हे भाजलंय, आता हे आपण काढून घेऊया. हे बघा, आता मी बाकीचे वडेही असेच तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथे बघा, इथे मी काही वडे करून घेतलेत. ही भाजीही आपली तयार आहे. तर हे वडे जवळून बघा, खूप छान फुगलेत आणि अगदी मस्त झालेत, अजिबात तेलकट झाले नाही आहेत. तर असे वडे आणि भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला जर काही सांगायचं असेल तर कमेंट करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.